व्यासपीठावर विराजमान पूज्य गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, मी कोड क्रमांक एकोणतीस आदरणीय रामराव दादा लोवट सर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देते आणि आपल्यासमोर विषय मांडते मुलांचे रिल्स आणि पालकांचे रोल्स. मुलं म्हणजे कोरी करकरीत पाटी, त्या पाटीवर जसे गिरवाल तसे त्यांचे आयुष्य घडत असते. पण या पाटीवर गिरवण्याची मुख्य भूमिका कुणाची, तर ती त्यांच्या आई वडिलांची, पालकांची असते. नंतर मग शिक्षक, मित्रमंडळी आणि समाजाची. नंतरचे घटक निवडण्यामध्ये, त्यांच्यावर लक्ष ठेवण्यामध्ये पालक आपली भूमिका काटेकोरपणे वठवू शकतात. पण जर ही भूमिका चुकली तर सगळे चित्र बदलते आणि हेच बदललेलं चित्र आज आपल्याला पाहायला मिळतंय. मुलं दिवस रात्र मोबाईलवर गुंतलेले दिसतात. आई वडिलांचं मुलांवरचं लक्ष कमी होत चाललंय. मुलं दिवस रात्र मोबाईलवर गुंतलेले दिसतात तरी आई वडील त्यांच्यावर लक्ष देत नाहीत. एक दोन वर्षाच्या मुलाला सुद्धा रील्सचं वेड लागले. त्यांना जेवताना मोबाईल हवा असतो. अहो मैदानावर खेळलं तरी मुलं विसरूनच गेले आहेत. वाढत्या वयाबरोबर त्यांचं रील्स प्रतीचं आकर्षण जास्तच वाढत चाललंय. मुलांना रील्सच्या प्रवाहातून बाहेर काढणं गरजेचं आहे, कारण हे मुलं आपल्या भारताचं उद्याचं भविष्य आहेत. त्यांच्यावरच तर हा भारत अवलंबून आहे. मुलांना रील्सच्या प्रवाहातून बाहेर काढण्यामध्ये पालकांचा मेन रोल आहे. पण पालकच रील्सच्या प्रवाहामध्ये गुंतलेले असतील तर मुलं त्यापासून वंचित कशी राहतील, हाही एक प्रश्नच आहे. जे पालक या रील्सच्या व्यसनामधून वंचित राहिले असतील, एक तर ते त्यांच्या कामामध्ये, नोकरी व्यवसायामध्ये व्यस्त असतात, मग त्यांचंही मुलांकडे लक्ष देणं होत नाही. या सर्व समस्यांवरून आपल्या एक लक्षात येतं की आपल्या भारताचं उद्याचं भविष्य किती अंधारात आहे. ज्या घरात आजी आजोबा असतात त्या घरात मुलाच्या जडणघडणीत त्यांचा मोठा वाटा असतो. आज आजकाल आई वडील या दोघांनाही नोकरी व्यवसाय करणे कर्मप्राप्त आहे. त्यामुळे जर एकत्र कुटुंब पद्धती टिकून ठेवली तर मुलं आजी आजोबांच्या छायेखाली राहून मोबाईलच्या दुनियेतून बाहेर येऊन हे सुंदर जग तरी पाहतील. मुले विशेषतः आईच्या अगदी जवळ असतात. त्यांना चांगले संस्कार करणे, त्यांना चांगले वळण लावणे, त्यांना चांगली शिस्त लावणे हे आईशिवाय चांगल्या रीतीने कोणाला जमू शकेल. आपण शिवजयंतीच्या भाषणात नेहमी एक वाक्य ऐकतो, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज जर जन्माला यायचे असतील तर आधी जिजामाता जन्माला यायला पाहिजे. पण आजकालची एकंदरीत परिस्थिती पाहता आत्ताच्या माता छत्रपती शिवाजी महाराज घडवताना दिसत नाहीत, तर रील्स मधून रील स्टार घडवताना दिसतात. विशेष म्हणजे मुला-, मुलांना पालकच रील्स बनवण्यासाठी प्रवृत्त करतात. मुलाला जर माल-, पालकांनी रील्स बनवण्यासाठी प्रवृत्त केलं तर त्यांच्या एक लक्षात येत नाही की या रील्सचा सगळ्यात मोठा दुष्परिणाम होतो तो अभ्यासावर. म्हणजेच ह्या रील्स पाच ते दहा मिनिटाच्या असतात, त्या सातत्याने बदलत गेल्याने मुलांच्या डोक्यातील विचार नेहमी बदलत जातात, त्यांची बुद्धी स्थिर राहत ते अभ्यासात स्थिर राहत नाहीत. त्यामुळे आपल्या भारतात वेगवेगळे शोध लावणारे वैज्ञानिक घडतील का, हाही एक प्रश्नच आहे. या भारतात जगात सगळ्यात जास्त रील्स मध्ये वेळ वाया घालवणारी लोक आहेत. भारताला रील्स मध्ये वेळ वाया घालवणारी पिढी नको, तर माहिती आणि तंत्रज्ञानाची क्रांती, दुर्गम्य इच्छा शक्ती आणि प्रबळ आशावाद असणाऱ्या भारतीय पिढीची गरज आहे. तरच हा भारत जागतिक महासत्ता बनू शकेल. पालकांचे आपल्या मुलांच्या आयुष्यात एवढेच रोल्स असतात का की त्यांच्या भविष्यासाठी धावपळ करणे, त्यांच्या भविष्यासाठी गुंतवणूक करणे? तर त्यांचे मुख्य गुंतवणूक म्हणजे त्यांची मुलं. त्यांना या देशाचा सुजाण नागरिक बनवण्यासाठी त्यांच्यावर संस्कार केले पाहिजे, तरच त्यांच्या गुंतवणुकीला अर्थ आहे, नाहीतर त्यांच्या गुंतवणुकीला काहीच अर्थ नाही. प्रत्येक आईने राजमाता, राष्ट्रमाता, जिजामाता यांच्यासारखं असलं पाहिजे, ज्यांनी तेहतीस कोटी देवी देवतांची तुलना करणारा वीर असा राजपुत्र घडवला. आणि प्रत्येक वडिलांनी छत्रपती शिवाजी महाराजांसारखं असलं पाहिजे, ज्यांनी वडिलांच्या स्वराज्याचं रक्षण करताना आपल्या प्राणाची आहुती देतानाही मागे पुढे पाहिलं नाही आणि स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांना घडवलं. तरच मुलं रील्सच्या बाहेर रील्सच्या लाईफ मधून बाहेर निघून या रिअल लाईफ मध्ये कुठे कुठेतरी प्रगती करतील. पालकांनी आपल्या गुंतवणुकीचा, आपल्या मुलांसाठी मुलांसाठी इन्व्हेस्ट करण्याचा या सगळ्या वे- ह्या सगळ्यातून वेळ काढून आपली भूमिका जर काटेकोरपणे निभावली तर मुले आपल्या आयुष्यात नक्की आपलं आयुष्य नक्की उज्ज्वल बनवतील, आपल्या आई आई वडिलांचं नक्की नाव मोठं करतील, यात काही शंकाच नाही. आतापर्यंत ज्या ज्या मुलांनी रील्स मध्ये आपला वेळ वाया घालवलाय त्यांना मला सांगायचंय की तुम्ही रील्सची जाळी असणार रील्सची जाळी असणारी पिढी बनू नका, तर वेळ प्रसंगी रक्ताची होळी आणि गोळ्यांची दिवाळी करणारी पिढी बना, तरच हा भारत जागतिक महासत्ता बनून बनेल अशी आशा बाळगते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय भारत, जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.